आपल्या आहारामध्ये काय गोष्टी आपण ॲड करायला पाहिजे? तर प्रोटीन्स, जे मुलं आहेत स्कूलचे, कॉलेजचे, त्यांना मसल्ससाठी आणि त्यांच्या ग्रोथसाठी प्रोटीन्सची रिक्वायरमेंट असते. आणि जेवढं वजन आहे तेवढं, जसं आता समजा माझं वजन साठ किलो आहे तर मला साठ ग्राम प्रोटीन दररोज लागतं. तर हे प्रोटीन कशामध्ये मिळतं? तर डाळीमध्ये एक कटोरी डाळ, समजा तुरीची डाळ घेतली तर एक कटोरी डाळीमध्ये अकरा ग्राम प्रोटीन असते. मूग डाळमध्ये तेवीस ग्राम प्रोटीन असते. तर आपण दररोज दोन वाटी डाळ घ्यायला पाहिजे. मूग किंवा तूर किंवा मसूर डाळ, सगळ्या डाळी मिक्स करून दाल खिचडी पण खायला पाहिजे. आणि डाळीचे आप्पे किंवा डोसा, इडली असा टेस्टी ब्रेकफास्ट पण बनवू शकतो आपण. दुसरं आहे डाळी सा प्रोटीन्ससाठी अंडे. अंडीमध्ये एक अंडीमध्ये सात ते आठ ग्राम प्रोटीन असते. तर दररोज सकाळ संध्याकाळ एक एक अंडी आपण खायला पाहिजे, बॉईल करून किंवा ऑमलेट करून, भुर्जी करून. तिसरं आहे मोड आलेली मटकी किंवा मोड आलेले कडधान्य, जसं की मटकी झाली, मूग झाले, काळे चणे झाले, राजमा, या सगळ्यांमध्ये खूप प्रोटीन असते. तर आपण अल्टरनेटली यापैकी काही घ्यायला पाहिजे किंवा नाश्त्यामध्ये आपण एक वाटी मोड आलेली मटकी किंवा चणे मिक्स करून त्याच्यामध्ये वरून कांदा टोमॅटो कट करून आणि वरून लिंबू पिळून असं भेळ करूनसुद्धा ती खाऊ शकतो. मुलांना पण ते देऊ शकतो. मग आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. तर दूध आणि एक ग्लास दूध आणि एक वाटी दही दररोज आपण आपल्या आहारामध्ये घेतलं पाहिजे. दही तर प्रोबायोटिक पण आहे, म्हणजेच आपला पचनक्रिया चांगला करायला दही खूप छान आहे. पण आपण याच्यात साखर नाही घालायला पाहिजे दुधामध्ये किंवा दह्यामध्ये. मग आहे पनीर, आपण आठवड्यातून दोनदा घेऊ शकतो. सोया, सोयाबीनचे वड्या, टोफू आणि मशरूम या सगळ्यामध्ये सुद्धा प्रोटीन असतं, तर हे पण आठवड्यातून दोनदा घ्यायला पाहिजे. मग आले बीन्स. बीन्स म्हणजे आपल्याकडे जे गवार मिळते, चवळीची शेंग मिळते, वाल, अशा सगळ्या शेंगा खूप हेल्दी असतात. तर आठवड्यातून दोनदा आपण या शेंगाची भाजी घ्यायलाच पाहिजे. मुलांना पण त्या भाजी खायला त्या लायकिंग डेव्हलप करायला पाहिजे. म्हणजे आपले जनरेशनचे लोकं भाजी आणि चपाती किंवा भाकरी आवडीने खात होते. आजच्या जनरेशनला ते त्यातल्या अर्ध्या भाज्या नको वाटतात, पण आपण त्यांना त्याचं महत्त्व पटवून देऊन त्यांना या भाज्या खायला लावायला पाहिजे आठवड्यातून. म्हणजे जंक फूडची सवय फक्त पंधरा दिवसात एकदा आणि बाकी चौदा दिवस आपण चपाती, भाजी, वरण, भात, खिचडी अशा गोष्टी मुलांना द्यायला पाहिजे. मग येतं कोशिंबीर. कोशिंबीरमध्ये काकडी, गाजर, बीटरूट, मुळा हे सगळं किसून टाकू शकतो आणि दही मिक्स करून देऊ शकतो. किंवा मग रॉ सॅलॅड, म्हणजे हे सगळं टोमॅटो, काकडी कट करून वरून लिंबू टाकून किंवा काळा मसाला, काळा नमक, मीठ टाकून पण देऊ शकतो. डेली आपण हे फ्रेश फ्रेश सॅलॅड द्यायला पाहिजे मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा.
मूग मटकी आपण उकडून किंवा कच्ची पण खाऊ शकतो. तर हे एकदम हेल्दी डाएट तयार होते आपली डाएटची प्लेट. त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये सुद्धा आपण तळलेलं काही देण्यापेक्षा, जसं की वडापाव झालं हे देण्यापेक्षा आपण त्यांना इडली, ढोकला असं द्यायला पाहिजे आणि मोड आलेली मटकीचा नाश्ता चांगला असतो. त्याच्यानंतर जेव्हा आपण पोहे करतो वरून लिंबू पिळायला पाहिजे शिजवताना टाकण्यापेक्षा, कारण शिजवल्याने त्याच्यातलं विटॅमिन सी ते हीटमुळे नष्ट होऊन जातं. त्याच्यानंतर फॅट, तर आपल्याला काही तेल खराब असतात आणि काही तेल चांगले असतात तब्येतीसाठी. मग आपण दररोज एक चमचा द हे पण घेऊ शकतो, घी पण घेऊ शकतो, तूप. आणि हे पण जे तेल चांगले आहे ते आहे करडीचं तेल, सनफ्लावर, राईस ब्रॅन तेल. आणि जे जेव्हा आपण काही तळतो, समजा भजे तळले, पुरी, पापड, त्याच्यानंतर आपण ते कमी तेल तळायला पाहिजे आणि उरलेलं तेल परत गरम करून परत त्या त्याच तेलात परत परत आपण तळायला नाही पाहिजे, कारण त्या तेलाचा टॉक्झिन होतो. तर आपण ते तेल फेकून द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर जसं पाणी, तर मुलांना आठवण करून द्यायचं दिवसभर पाणी प्यायची. जर्नीमध्ये आपण कार किंवा ट्रॅव्हलिंग करत आहे तर आपण आपल्यासोबत जसं उन्हाळ्याच्या दिवसात तर बाटल्या भरूनच ठेवायला पाहिजे आणि थोड्या थोड्या पाणी प्यायला पाहिजे, कारण पाणी नाही पिलं तर आपली युरिन पण डिहायड्रेशन पण होईल आणि युरिनचा कलर पण चेंज होतो. आपली युरिन ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, कलरलेस. जर येलो युरिन होत आहे म्हणजे आपल्याला पाण्याची डेफिशियन्सी झालेली आहे. दुसरं म्हणजे आपण रोज रोज नेहमी नेहमी बेकरीकडे जायचं नाही आहे. बेकरीमध्ये टेस्टी फूड आहे बट जंक फूड आहे, त्यामुळे पंधरा दिवसात एकदाच बेकरीचे आयटम जसं की जे काही पेस्ट्री, केक, समोसा या सगळ्या गोष्टी खूप कमी घ्यायला पाहिजे. आणि मुलं आजकाल कोका कोला आणि जे पण कार्बोनेटेड ड्रिंक्स आहे, सोडा हे सगळं घेत आहेत, तर त्याच्याऐवजी त्यांना घरीच फ्रेश ज्यूस करून द्या. तसं तर फ्रूट्स आपण सालीसकट खायला पाहिजे घरीच, जसं आता मँगो आहे, टरबूज आहे, पण जर मुलांनी ते can juices मागितलं तर त्याच्यापेक्षा घरी साखर न टाकता किंवा एकदम कमी साखर टाकून फ्रेश फ्रेश फ्रूटचं ज्यूस करून द्या. आणि रोज दिवसातून दोनदा जे जे हंगामाची फळं आहे ते फळं खायला द्या त्यांना. चिकू पण सालीसोबत खाऊ शकतो आपण. तर असं सवय लहानपणापासून लावा, कारण मोठे झाल्यावर अचानक त्यांना सवयी लागणार नाहीत. आणि आपण पण जर आजपर्यंत आपल्याला माहीत नाही आहे किंवा काही कारणामुळे आपण हेल्दी फूड घेतलं नाही किंवा आवडत नाही आहे, तर मिडल एजमध्ये सुद्धा आपण त्या गोष्टी आपल्या गरजेप्रमाणे आपण आपल्यामध्ये चेंज आणायला पाहिजे आणि आपल्याला कळायला पाहिजे की या गोष्टीमध्ये प्रोटीन्स आहे, या गोष्टीमध्ये विटॅमिन्स आहे, मग हे आपल्याला गरजेचं आहे. आता फिमेल्सबद्दल जर बोललं तर पिरियड्स येण्यामुळे त्यांचे हिमोग्लोबिन नेहमी कमी होतात. तर हिमोग्लोबिन कमी होऊ नये म्हणून फिमेल्सनी एक्स्ट्रा ज्याच्याने आयर्न वाढेल, हिमोग्लोबिन वाढेल अशा गोष्टी खायला पाहिजे. म्हणजेच काळे मनुके, डेट्स म्हणजेच पेन खजूर, खारीक, बीटरूट, बीटरूटची कांजी असते, म्हणजे बीटरूट टोमॅटो कट करून पाण्यात टाकून त्याच्यात थोडं काळा मीठ टाकून उन्हात काचेच्या ह्याच्यात उन्हात पाच दिवस ठेवायचं, मग जे तयार होते त्याला बीटरूट कांजी म्हणतात. मग त्याच्याने पण हिमोग्लोबिन वाढते आणि ते टेस्टी पण लागतं. तर असं आता आठवड्यातून दोनदा पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या खायला पाहिजे. म्हणजे पालक, मेथी, शेपू, चुका जे काही तुमच्या एरियामध्ये मिळतात त्या पालेभाज्या आपण आठवड्यातून दोनदा खायला पाहिजे. आठवड्यातून दोनदा मोड आलेली कडधान्ये आणि आठवड्यातून दोनदा सगळ्या बीन्स म्हणजे गवार, चवळी, शेंगा या सगळ्या शेंगा. आणि दुपारच्या वेळेला आपण दही आणि हे खायला पाहिजे, अंडी हे पण खाऊ शकतो दिवसातून दोन टाईम. आता राहिला प्रश्न नॉनव्हेजचा, तर जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन आहे तर एवढं लक्षात ठेवा की पीस खायला पाहिजे. जर जास्त ग्रेव्ही आपण नेहमी नेहमी खात आहे, आठवड्यातून एकदा पेक्षा जास्त खात आहे तर आपल्या पोटात जास्त चरबीच जाईल प्रोटीनपेक्षा, त्यामुळे रस्सा घेणे टाळा. आणि त्याच्यामध्ये पण फिश हेल्दियर आहे रेड मीटपेक्षा. आणि त्याच्यामध्ये जसं आता बिर्याणी आहे, त्याच्यामध्ये राईस, ऑइल आणि जास्त जास्त तेलकट बनवलेली ती टाळा. नेहमी नेहमी तेलकटच पोटात जाईल जर दररोज तुम्ही ते खात आहेत तर. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. मुलांना दररोज एक केळी द्या, एक ग्लास दूध द्या, दही द्या आणि फ्रूट्स द्या आणि हेल्दी खा आणि हेल्दी राहा.